सेलू शहरातील श्रीराम प्रतिष्ठान येथे आई महोत्सवानिमित्त डॉक्टर संजय रोडगे मित्रमंडळाच्या वतीने रवळगाव जिल्हा परिषद सर्कलमधील दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ग्रामीण भागातील महिला भगिनींना मंठा येथील रेणुका मातेच्या दर्शनासाठी लाभ व्हावा या दृष्टिकोनातून सोमवार सात ऑक्टोबर रोजी तालुक्यातील बरस बरसाले डिग्रस येथील माता भगिनींना सर्वांचे आराध्य दैवत असलेल्या रेणुका माता दर्शनाचा लाभ बरसाले डिग्रस येथील माता भगिनींनी घेतला आहे. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीराम प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे, संस्थेच्या सचिव डॉक्टर सविता रोडगे, डॉक्टर अपूर्वा रोडगे पारवे, प्रकाश गजमल, संजय गटकळ, दत्तराव लाटे, विश्वनाथ गजमल, आबासाहेब तारडे, बद्री बरसाले, योगेश बरसाले, ज्ञानेश्वर बरसाले, प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक महादेव साबळेसह बरसाले डिग्रस येथील ज्येष्ठ नागरिक माता भगिनीची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन दिगंबर टाके यांनी केले, तर उपस्थितांचे आभार श्याम शेळके यांनी मानले.